मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. आपण या मागच्या 3-4 व्हिडिओजमध्ये या सिरीजच्या आपण हे पाहिलं होतं की एखादी टीम परफॉर्म करत नसण्याचे कारणं काय असतात. मित्रांनो, आज लघु आणि मध्यम उद्योजक किंवा व्यापाऱ्यांचा तोंडून हा प्रॉब्लेम सतत ऐकायला मिळतो की माझ्या टीममध्ये लोकं चांगले आहेत, इंडिव्हिज्युअली त्यांचा खरंच चांगला काम करण्याची कुवत आहे, कॅपॅसिटी आहे, पण ते टीम म्हणून काम नाही करत. तर टीम जर टीम म्हणून काम करत नसेल तर शेवटी ऑर्गनायझेशन सफर होणार आहे मित्रांनो, एक लक्षात घ्या. मग तुम्हाला जर असं वाटत असेल तुम्ही सिलेक्शन योग्य केलेलं आहे, तुमची माणसं चांगली आहेत, पण परफॉर्मन्स नाही आहे, तुम्हाला पाहिजे तर आउटपुट मिळत नाही आहे, तर आपण त्याची 3 कारणं मागच्या 3 व्हिडिओजमध्ये पाहिलेली. आपण हे पण एक कारण बघूया. अजून एक कारण, चौथं कारण म्हणजे जबाबदारीची जाणीव नसलेली लोकं तुमच्या टीममध्ये असतील तर टीम चांगली असून सुद्धा परफॉर्मन्स होत नाही मित्रांनो. तर जबाबदारीची जाणीव नसणं म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही जे काही 3-4 कामं त्यांना जे सांगतात ते बेजबाबदारपणे करतात किंवा ती कामं करत नाही आहेत ते. मी एक साधं उदाहरण देतो. मी <clears throat> एखाद्या ऑर्गनायझेशनचं ज्यावेळेस आम्ही त्यांचं रिव्हाइव्ह करण्याकरता किंवा त्यांच्या ऑर्गनायझेशन्समधला परफॉर्मन्स वर नेण्याकरता आम्ही ज्यावेळेस त्यांच्याशी चर्चा करत असतो त्यावेळेस लक्षात येतं की ऑर्गनायझेशनमध्ये 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक, पर्सनल लेवलला तुमच्याकडे काम करणारी माणसं किती त्यांच्या 100% आउटपुटवर लक्ष देतात, सिस्टम्स किती 100% आउटपुट देणाऱ्या तुम्ही तयार करता, आणि थर्ड थिंग, तुमचं ऑर्गनायझेशन इटसेल्फ 100% आउटपुट देण्यासाठी सक्षम आहे का. या तिन्ही गोष्टी तुम्हाला 100%कडे न्याव्या लागतील. केवळ एक गोष्ट चांगली आहे, इंडिव्हिज्युअल चांगले आहेत, पण एकत्र येऊन काम करू शकत नाही आहे, तर तुमची टीम काम नाही करत आहे. आपण त्याच विषयी बोलत आहोत. तर गंमत ही आहे मित्रांनो की बरीचशी जणं आपण जो विषय बोलत आहोत त्यामध्ये बरीचशी जणं ही इंडिव्हिज्युअली चांगली आहेत, पण एकत्र काम न करण्याची त्यांच्यामध्ये वृत्ती का नसते, कारण त्यांना ती जबाबदारी त्यांची लक्षात आलेली नसते. तर मी तुम्हाला जे उदाहरण देत होतो ते उदाहरण असं आहे की एक समजा असं गृहीत धरा, एखाद्या तुम्ही एम्प्लॉईला तुमची व्हेकल वापरायला देताय आणि तो व्हेकल तर वापरतोय, तो त्याचं काम व्यवस्थित करतोय, पण ती जी व्हेकल वापरत आहे त्या व्हेकलचा मेंटेनन्स किंवा त्याच्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी करणं आवश्यक आहे किंवा हे सुरळीत करून घेणं आवश्यक आहे हे तो विसरून जातो आणि त्याचा परफॉर्मन्स कमी होतो. एका ठिकाणी मला बोलवलं होतं, त्यांच्याकडे ऑर्गनायझेशनमध्ये काही इश्यूज होते आणि त्यांचं काम जे आहे ते ACशी रिलेटेड, HVACशी रिलेटेड आहे. संभाजीनगरमधलं एक प्रतिथयश कंपनी आहे जे वाळूजला किंवा आजूबाजूच्या सगळ्या इंडस्ट्रियल एरियामध्ये HVAC repair and मेंटेनन्ससाठी मदत करायची.
तर गंमत ही व्हायची की त्यांचे बरेचसे, त्यांचं मी नॉन परफॉर्मन्सची जे कारणं पाहिली त्यातली सगळ्यात महत्त्वाचं कारण मला हे सापडलं की ही मंडळी छत्रपती संभाजीनगर टू वाळूज साधारणतः 15 ते 20 किलोमीटर त्यांचं सगळं किट घेऊन जायची, तिथे जाऊन असेसमेंट करायची आणि नंतर लक्षात यायचं किटमधल्या बऱ्याचशा गोष्टी या आत्ताच्या कामासाठी कामाला नाही येत आहेत किंवा त्याच्यामध्ये त्या नाहीच आहेत. मग ते परत एक तर मागवायचे किंवा दुसऱ्या दिवशी परत जायचे. इफिशियन्सी 50%वर आली. कारण काय, तर मी ज्यावेळेस कामाला निघतो त्यावेळेस माझा किट हा 100% चेक केलेला असला पाहिजे, 100% व्यवस्थित असला पाहिजे, ह्या जबाबदारीची जाणीव नाही. मग त्यांच्याकडे त्या सिस्टम्सवर आम्हाला काम करावं लागलं. सिस्टम्समध्ये काही व्यक्तींना आम्हाला इन्व्हॉल्व करावं लागलं जे की एक चेकलिस्ट बनवतील आणि प्रत्येक मार्केटमध्ये जाणारा व्यक्ती हा त्या चेकलिस्टनी ओके केल्यानंतरच तो ते सगळं घेऊन बाहेर पडेल. एफिशियन्सी वाढली मित्रांनो. बऱ्याच जणांना, आपल्या बऱ्याचशा एम्प्लॉईजना नेमकं आपण जबाबदारी जी आहे त्याची जाणीव करून देत नाही की त्यांची नेमकी जबाबदारी काय आहे. आणि जबाबदारी ज्या असतात त्या काही सेड असतात, काही अनसेड असतात. हे एम्प्लॉईपर्यंत पोहोचलं पाहिजे मित्रांनो. अनसेड म्हणजे काय, तर एक पूर्ण ऑर्गनायझेशन वर आलं पाहिजे. ऑर्गनायझेशनचं विजन मिशन हे तुमचं विजन मिशन आहे, इथल्या सिस्टम्स ह्या तुमच्या सिस्टम्स आहेत, whether you like it or you don't like it. एकमेकाचं वेलबिंग हे सुद्धा तुमची जबाबदारी आहे. म्युच्युअल रिस्पेक्ट ही पण तुमची जबाबदारी आहे. पूर्ण टीम ॲज अ टीम म्हणून काम करणं हे प्रत्येकाचं काम असलं पाहिजे. हे <clears throat> या जबाबदारीची जाणीव बऱ्याच वेळा टीम मेंबर्सना नसते, त्यामुळे त्यांचा परफॉर्मन्स मिडिओकर होऊन जातो. सक्षम असूनही त्यांचा परफॉर्मन्स हा ज्याला म्हणू सुमार दर्जाचा व्हायला लागतो आणि ते तो ओके असतात त्याला, कारण त्यांना माहिती असतं मी माझं काम व्यवस्थित करतो. तुम्ही कुठल्याही एम्प्लॉईला तुमच्या बोलवा, तुमच्या जिथे तुम्ही मीटिंग्स घेता, आणि त्याला विचारा की एखादं काम न झाल्याबद्दल हु is responsible. तो स्वतः सोडून बाकी सगळ्यांच्या नावं सांगेल. तो कधीच माझी काय रिस्पॉन्सिबिलिटी होती इथून बघणार नाही. आणि हा मानवी स्वभाव आहे मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. You need people who are ready to be responsible. त्यांना अकाउंटेबिलिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी कळाली पाहिजे. माझी या पूर्ण ऑर्गनायझेशनमध्ये जबाबदारी काय हे कळाली पाहिजे. कारण ऑर्गनायझेशन हे एका इंजिनसारखं काम करतं, त्यामध्ये असलेला स्क्रू, नट, बोल्ट इंडिव्हिज्युअली कदाचित खूप नगण्य वाटायला लागतो, पण तो कलेक्टिव्हली खूप महत्त्वाचा असतो. हे त्या प्रत्येक व्यक्तीला लक्षात आलं पाहिजे. त्यामुळे असे जर lack of responsibility, sense of responsibility member तुमच्याकडे असतील तर त्यांचं तुम्हाला विशेष करून ट्रेनिंग घ्यायला हवं. आणि एक लक्षात घ्या मित्रांनो, कुठलाही एम्प्लॉई हा घडवण्याचा मार्ग थ्रू ट्रेनिंग आहे. आपला उद्योजक जो आहे ना तो एम्प्लॉई ट्रेनिंगला एक उपचार समजतो.
म्हणजे उपचार म्हणजे काय, तो काहीतरी कोणाला तरी पकडून आणतो आणि तो सांगतो, जरा यांना जरा मोटिवेट करा. मला असं बरेचसे जण बोलवतात आणि म्हणतात, यांना मोटिवेट करा. So motivation doesn't last long आणि life is not about motivation. मी नेहमी सांगतो, मोटिवेशनच्या मागे लागू नका. मोटिवेशनमुळे काही होत नाही. It's like थोडंसं एखादा अल्कोहोल घेतल्यावर जसा माणूस थोडा वेळ तारेत असतो आणि तो हाय वाटतो, उतरल्यानंतर जागेवर येतो, त्यातला प्रकार होतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या एम्प्लॉईजना सतत ट्रेनिंगमध्ये ठेवाल. They are never trained, they are in the process of getting trained. तरच ते त्यांना त्यांच्या जबाबदारी आणि त्यांच्या अकाउंटेबिलिटी, त्याच्याची ओनरशिप घेता येईल मित्रांनो. आणि ह्यामध्ये गंमत अशी आहे की जे small and medium business owners आहेत किंवा व्यापारी आहेत, त्यांच्यापैकी बरेचसे जण स्वतःच ही रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाहीत की my job is to train my people. तुम्ही जितके जास्त तुमचे एम्प्लॉईज ट्रेन ठेवाल, त्यांना जितकं जास्त अकाउंटेबिलिटीच्या जवळ ठेवाल, त्यांना सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीच्या जवळ ठेवाल, तेव्हा तेवढं तुमचं काम कमी होणार आहे मित्रांनो. एक साधं उदाहरण सांगतो. रात्री 12 वाजता जरी तुम्हाला एखाद्याने कॉल केला आणि तो जर काही मागत असेल तुमच्या ऑर्गनायझेशनच्या रिलेटेड, तर तुम्ही त्याला नाही म्हणाल, पण तो कॉल घेऊन रिस्पॉन्सिबिलिटीने नाही म्हणणार. वेरॅज ज्यांची सेन्स ऑफ रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे ते उत्तर देतात, "Sir, this is not time, हा काही वेळ नाही आहे सगळ्या गोष्टी बोलण्याचा." का बरं? There is a lack of sense of responsibility. मित्रांनो, माझं इन्व्हिटेशन हेच आहे, तुमच्या टीमची एफिशियन्सी कमी होणे, त्यांच्यामध्ये एकत्रीकरण नसणे, त्यांना ऑर्गनायझेशनच्या स्वतःबद्दल माझा रोल काय हे नीट माहीत नसणे, हे केवळ लॅक ऑफ रिस्पॉन्सिबिलिटीमुळे होतं. त्यांना जबाबदारीची जाणीव करून देणं हे फक्त ट्रेनिंगमधून शक्य आहे. ते करा मित्रांनो, that will benefit you. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा एका अभियानात तुम्हाला सामील करून घ्यायचं आहे. किमान 1 लाख उद्योजकांना हा चॅनल सबस्क्राईब करायला लावायचा आहे. मला त्यामध्ये मदत करा, जेणेकरून मी त्यांच्या उद्योगामध्ये, त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये दररोज व्हिडिओजद्वारे कॉन्ट्रीब्यूट करू शकेल. नमस्कार.